नमस्कार, मी सीमा आढे आणि आपण पाहताय लोकमत. शिवसेना आमदार अपात्रते प्र- प्रकरणी जी याचिका दाखल झालेली होती दोन्ही गटाकडून, त्या याचिकेवर आज विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आज दुपारी चार वाजता हे निकाल वाचून दाखवणार आहेत. आणि तत्पूर्वी माझ्यासोबत बोलण्यासाठी ठाकरे गटाचे आमदार, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. अ, सर, शिंदे गटाचे आमदार जे आहेत ते कॉन्फिडंट वाटत आहेत, एक आत्मविश्वास त्यांच्यामध्ये बघायला मिळतो. ते असं म्हणतात की आमच्या बाजूनेच निकाल लागणार, कुठेही आम्ही पक्ष सोडलेला नाही किंवा पक्षविरोधी कारवाई आम्ही केलेली नाही. कुठेतरी तुमच्यावरती किंवा तुमच्या गटाच्या आमदारांवरती अ, अपात्रतेची टांगती तलवार आहे का?
हे पहा, सर्वोच्च न्यायालयाने काही बाबी स्पष्ट केलेल्या आहे की त्यांनी सुनील प्रभू प्रतोद म्हणून आहेच हे स्पष्ट केलेलं आहे. गटनेता नवीन निवडायचा अधिकार पक्षप्रमुखाला आहे हे सुस्पष्टपणे केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं या सगळ्या गोष्टीवर निर्णय घ्यावा विधानसभा अध्यक्षांनी, एवढंच अपेक्षित आहे. या गोष्टी जर बघितल्या तर सुस्पष्टपणे माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली जी शिवसेना काम करते त्याच्या बाजूनच निकाल लागला पाहिजे. जर याच्यात काही वेगळं होणार असेल तर मला असं वाटतं तो पक्षपात असेल.
पण जर तुमच्या विरोधात जर निकाल लागला तर पुढची रणनीती तुमची काय असणार आहे? बी प्लॅन नक्की काय ठरलंय? कारण शिंदे गटाचं ए बी झेड पर्यंत प्लॅन ठरलंय असं त्यांचे गटाचे आमदार म्हणतात. तुमचं काय नक्की ठरलंय जर विरोधात निकाल लागला तर?
मला असं वाटतं हे काही मीडियावर सांगत नसतात प्लॅन काय ठरला आहे, प्लॅन मीडियावर सांगून काय प्लॅन करत नसतात.
हम्म.
पण निश्चित या सगळ्याविषयी योग्य ते पावलं शिवसेना निश्चित उचलेल.
अ, सर, अ, विधिमंडळाच्या सूत्रांकडून अशी माहिती मिळालेली होती की जेव्हा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे निकाल वाचतील तेव्हा दोन्ही गटाच्या आमदारांना बोलवलं जाईल आणि त्या ठिकाणी ते दोन्ही गटाचे आमदार उपस्थित राहतील. मात्र आज सकाळीच असीम सरोदे यांनी एक अ, ट्विट केलेला आहे आणि त्यांनी असं अ, संभ्रम अ, त्यांनी एक संकेत दिलेत की आज काय पूर्ण निकाल लागणार नाही, कारण अद्यापपर्यंत आम्हाला कोणताही निमंत्रण देण्यात आलेलं नाही किंवा किंवा आम्हाला अजूनही बोलवण्यात आलेलं नाही.
दहा जानेवारीच्या आत निकाल द्यावा अशा पद्धतीनं सर्वोच्च न्यायालयाचे सुस्पष्टपणे आदेश आहे. आज रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनटं एकोणसाठ सेकंद जोपर्यंत होतील तोपर्यंत निकाल द्यावा लागेल असं मला वाटतं.
अ, नक्की सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते आपल्यासोबत ambadas danve, अ, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते. आज दुपारी चार वाजता नक्की कोणत्या गटाचे आमदार हे पात्र होणार की अ, हे बघावं लागेल, कोणत्या गटाचे आमदार हे अपात्र होणार हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरेल. सीमा आढे, लोकमत डिजिटल, मुंबई.